कोहली विरुद्ध गौतम गंभीर, कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये आज सामना खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सने आपल्या 6 मॅचपैकी 4 मॅचेसमध्ये विन आणि 2 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. ते पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानी आहेत. तर बेंगलोर 10 मॅच 10व्या स्थानावर आहेत. 7 मॅचमध्ये 1 विजय आणि 6 पराभव, त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर ह्या दोन्ही टीमामध्ये आज सामना खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे या दोन्ही टीमामध्ये हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज सामना ईडन गार्डन कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. त्या ग्राउंडवर टोटल मॅचेस 98 खेळवले गेले आहेत. त्यामध्ये बॅटिंग पहिली करणारी टीम 42 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 56 मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 150 170 आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती 235 झाले होते. सर्वात कमी टोटल 49. 150च्या खाली 31 वेळा स्कोर झाला आहे. 150 आणि 169च्या मध्ये 21 वेळा, 170 आणि 189च्या मध्ये 30 वेळा आणि 190च्या वरती स्कोर 16 वेळा झाला आहे. दोन्ही टीमांच्या मध्ये 33 मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये कोलकाताने 19 मॅचेस जिंकले आहेत आणि बेंगलोरने 14 मॅचेस जिंकले आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, 4 नंबरला श्रेयस अय्यर, 5 नंबरला व्यंकटेश अय्यर, 6 नंबरला रिंकू सिंग, 7 नंबरला आंद्रे रसल, 8 नंबरला रमनदीप सिंग, 9 नंबरला मिचेल स्टार्क, 10 नंबरला वरुण चक्रवर्ती आणि 11 नंबरला हर्षित राणा. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून वैभव अरोरा येईल. तर बेंगलोरकडून फाफ डुप्लेसिस आणि विराट कोहली सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर will Jacks, 4 नंबरला रजत पाटीदार, 5 नंबरला सौरभ चव्हाण, 6 नंबरला दिनेश कार्तिक, 7 नंबरला महिपाल लोमरोर, 8 नंबरला रिस टॉपली, 9 नंबरला व्यास विजयकुमार, 10 नंबरला लोकी फर्ग्युसन आणि 11 नंबरला यश दयाल. तर अशी असणार आहे बेंगलोरची playing 11. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, बेंगलोरची टीम कोलकातामध्ये जाऊन त्यांना कोलकाताला हरवेल का? त्यांच्या घरात घुसून त्यांना मात देऊ शकेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मला असे वाटते या मॅचमध्ये कोलकाता नाईट रायडर्स विन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.